तर आता आपण ह्याची थोडीशी स्वच्छता करून घेऊया. अशा प्रकारे याची स्वच्छता झालेली, थोडे ह्याला उकरून घेऊया आता, म्हणजे पाणी का नाही थोडंसं खोलवरती जाईल. आणि आपल्याला खोदण्यासाठी हे असं हुक तयार केलेले घरी होतं ते जायचं उचलून आणलं या. अशा प्रकारे आपण पाहू शकता उकरून खांदून झालेले आणि ह्याचा आपण वापर केलेला आहे. आता आपण ह्याला पाणी ओतणार आहे. नुसतं म्हटलं जातं की झाडे लावा, झाडे जगवा किंवा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वगैरे असं तसं, पण करत तर कोणीच नाही. आणि हा सर्व रहदारीचा रस्ता आहे, आपण पाहू शकता. एकच नाही तर पाठीमागचे जे एक झाड आहे त्याला पण मी ओतलं होतं पाठीमागच्या आठवड्यात, पण आता ह्याला मस्त मध्ये माणसाला 5 लिटर लागतं या, काय ह्याला दिला आपण म्हणून काय होतं या. आणि या झाडाच्या सावलीला आपला व्यवसाय आपण या ठिकाणी करीत असतो. तर बघा कसा वाटला काय, आणि आवडलं पटलं तरच सबस्क्राईब करा, लाईक करा, काही टाका तुमच्या ह्यानं बाबा असंही तसंही. आणि शेअर केला एखाद्याला तरी तो देखील झाडाला पाणी वगैरे घालू शकतो. असं काय बाबा बघून जर वाटलं तरी त्याला करू शकतो. झाडांना तेवढाच गारवा होईल, माणसांना सावली होईल, हाच उद्देश आहे. आपण बाटल्या मी पहिलं बाटलीनं आणायचो, पण एवढं काय पुरत नाही, आणि ती बाटल्या तिथेच ठेवून दिल्या. आता केंड आणले आणि आपण फक्त दिवसात एकच नाही तर हे दुसरं पण कॅन्ड ओततो. आणि हे अशा प्रकारे पूर्ण भरलेले बघा.
तुम्ही म्हणसाल दुसरं काय असेल ना अमकं असेल, पाणी थोडंसं ओततो आता ह्यातलं. राहिलेलं एक 6 वाजता ओतलं म्हणजे रातभर गारवा होईल त्याला. दोन टायमिंगला ओततो म्हणजे काय होईल, गारवा होईल त्याला. आत्ता जर संपूर्ण ओतलं ना तर ते उन्हानं किंवा ह्यानं सुकून जाईल थोडं, म्हणजे सुकवा धरेल. 6 वाजता जर ओतलं तर रातभर त्याला गारवा भेटेल आणि झाड चांगलं होईल. चला अजून एक आहे तिकडे, त्याला बी करतो. या झाडाच्या खाली आपण व्यवसाय करतोय. एवढं मोठं छाटलेलं पूर्ण. भरपूर पाला आला ह्याला. बाकीच्या झाडांना बघायचं आहे का किती पाला आहे बघा. त्याची पानं तरी केवढीशी येते, केवढीशी येते, आणि त्याला तर काय पालाच नाही राहणार. कोणाला पटलं असेल हे तरच सबस्क्राईब करा आणि इतरांना पटण्यासाठी तुम्ही पाठवू शकता, शेअर करू शकता. त्याच्यामुळं झाडांना पाणी भेटेल. आणि माझा दुसरा उपक्रम आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पाहायला विसरू नका. येणारा पुढला. तर धन्यवाद.